भक्तांनो, एक भक्त सकाळी उठल्यानंतर देवाची पूजा करत असताना त्यांनी देवांना विचारले, देवा, मी तुझी भक्तिभावाने पूजा करतो, सत्य भावनेने चालत असताना मी कोणाला कधी फसवत नाही, लुबाडत नाही, तरीही लोक मला का टाळतात, फसवतात, लुबाडतात? तू का मला यावेळी मदत करत नाहीस? त्यावेळी देव म्हणाले, बाळा, त्यांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते, ते तुला फसवतात, तात्पुरता त्यांचा फायदा होतो, पण तू निराश अजिबात होऊ नको, कारण तुला फसवल्याने त्यांना जे पुढे जे न कळत त्यांना चांगले मिळणार होते ते त्यांच्यापासून दीर्घकाळ लांब जात असतात आणि त्यांचे पाप त्यांच्या प्रपंचाला भोगावे लागत असतात. वरवर तो सुखी दिसत असला तरी आतून त्याने जे कृत्य केले आहे त्याची फेड त्याला लगेच मिळत राहते आणि तुला न मिळालेले ते तुला दुसऱ्या कोणत्या ना कोणत्या रूपात मी तुला डबल मिळवून देत असतो. म्हणून निष्ठा सोडू नको, प्रामाणिक राहा, भक्ती कर, कोणाचं वाईट चिंतू नको, भेहू नको, मी तुझ्या सोबत आहे. भक्तांनो, लक्षात ठेवा, देवांची देवी शक्ती आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबत आहे, त्यामुळे कधी चिंता करू नका, कारण देव आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबत आहेत. आज देवांनी तुम्हाला हाच एक नवीन संदेश पाठवलेले आहे, तर या संदेशाला दुर्लक्ष करू नका. आणि जर असेच देवी स्वरूपी संदेश प्राप्त करायचे असतील तर याच क्षणी आपले चॅनल सबस्क्राईब करा, संदेशाला लाईक करा व कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, देव म्हणतात, प्रिय भक्ता, काळजी करू नको, मी प्रत्येक वेळी तुझ्या सोबत आहे. जर तुला चिंता होत असेल तर चिंतामुक्त होण्यासाठी माझे नामस्मरण कर, कारण नामस्मरण करण्यामध्ये प्रत्यक्ष जेवढी ताकद आहे तेवढी ताकद तुला कशातच मिळणार नाही. देव म्हणतात, उगाशी भेतोसी भय पळू दे, जवळ येऊ दे माझी शक्ती, प्रत्यक्ष दुःख जळून जाऊ दे माझ्या प्रिय भक्ता. होय, आता तुझी प्रत्येक परिस्थिती बदलणार आहे. तुझी मोठ्यातली मोठी इच्छा आता काही क्षणात पूर्ण होणार आहे. फक्त स्वतःला कमकुवत समजू नको, स्वतःला कमी समजू नको, कारण जो स्वतःला प्रत्यक्ष कमी समजतो तो आयुष्यात नेहमी मागे जात राहतो. देव म्हणतात, तुला स्वतःला जेवढं काही कळत नाही इतके तुझ्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तू मला पाहत नसला तरी मी तुला पाहतो, कारण मी तुझ्या हृदयातच आहे. तू नाम घेता म्हणून मी तुझ्या मागे पुढे चालत राहतो. सूक्ष्म रूपात मी तुझ्या आसपास राहतो. फक्त मी तुला दिसत नाही, मात्र मी तुझ्या नेहमी सोबत असतो. होय, अजूनही मी तुझ्या सोबत आहे, म्हणजे मी आता सध्या तुझ्या समोर आहे. माझा हा संदेश दुर्लक्ष करू नको प्रिय भक्ता. घमंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही, नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही, प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. लक्षात ठेव, यश प्राप्त करण्यासाठी तुला सर्वप्रथम माझ्या प्रत्येक शक्तींवरती तुला विश्वास ठेवावा लागेल. देव म्हणतात, कुणाच्या वाईट विचारानं तुझं वाईट होणार नाही, कारण तुझ्या करता आणि करविता तुझ्या पाठीशी आहे. म्हणून विश्वास ठेव की मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तू कुठे जात नाही, तुला नेले जाते. खेळ तुझ्या प्रत्यक्ष तुझा नसतो, खेळ प्रत्यक्ष माझा असतो. ज्या ठिकाणी तू सध्या बसलेला आहे तेथे देखील मी तुला नेलेले आहे, त्यामुळे काळजी करू नको. प्रत्येक वेळी मी तुझ्या सोबत आहे आणि तुला आता आयुष्यात सर्व काही मी प्राप्त करून देणार आहे. हो प्रिय भक्ता, आयुष्यात काही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांडाच्या मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावा असं जर तुम्हाला वाटते तर देवांचे संदेश ऐकत चला, कारण देव आपल्या प्रेमळ भक्तांच्या प्रत्येक वेळी पाठीशी असतात. देव म्हणतात, प्रिय भक्तांनो, चिंता करू नका, मी तुमच्यासोबत आहे आणि आता येणाऱ्या काळात सर्व दुःख तुमचे नाहीशी होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात आनंद आता इतका येईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही करू शकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, देव म्हणतात, हो मी प्रत्येक वेळी योजना बनवत असतो, प्रत्येक वेळी माझ्या योजनेनुसार कार्य होत असते. त्यामुळे योजनांवरती माझा विश्वास ठेव आणि आयुष्यात पुढे चालत राहा. माझी योजना ही योग्यच असते आणि मी माझ्या योजनेवरच प्रत्येक भक्तांचे कार्य करत असतो. त्यामुळे विश्वास ठेव की मी तुझ्यासोबत आहे. हो, फक्त एकदा देवांचा मंत्र म्हणजेच देवांच्या नामस्मरण करीत राहा. 108 वेळा जरी तुम्ही देवांचे नामस्मरण केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख त्रास न कळत केव्हा तुमच्या आयुष्यातून निघून जातील हे तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळे निस्वार्थ मनाने देवांचे नामस्मरण करीत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, काळजी करू नको. परिस्थिती कितीही वाईट असली तरीही मी तुझ्या पाठीशी आहे. घरातून बाहेर पडताना म्हणा, देव माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर तेव्हा बाळूमामांना सांगा, मला प्रत्यक्ष पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, देव माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करत असाल तेव्हा म्हणा, देव प्रत्यक्ष माझ्या मदतीला या. प्रत्यक्ष देव तुमच्या मदतीला येतील. तुमच्या हातून काही चुकत असेल तेव्हा म्हणा, देव मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना देवांविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, देव तुमच्या मायेचा उपदार माझ्यावरती असू द्या आणि प्रत्येक वेळी मला तुम्ही साथ द्या. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात, लक्षात ठेव, देवापेक्षा कर्माची भीती बाळग. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. लक्षात ठेव, सर्व खेळ तुझ्या कर्माचा आहे. जसे कर्म करशील तसे जीवन होईल. त्यामुळे कर्म चांगले कर. येणारा काळ फक्त आणि फक्त तुझाच आहे. हो, मी तुला आज सांगतोय की प्रत्यक्ष मी तुझ्या पाठीशी आहे आणि यावेळीही सांगतो की तुझ्या आयुष्यात येणारा काळ इतका आनंदी असणार आहे ज्याची तू कल्पना करू शकणार नाहीस. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात, जर तू मागील काळात एखाद्या व्यक्तीला दुखवलेला असशील, एखाद्या व्यक्तीला प्रचंड मारहाण किंवा प्रत्यक्ष तू त्याला दुखवला आणि त्याच्या आत्म्याला त्रास दिलेला असशील, तर नक्कीच येणाऱ्या काळात त्यापेक्षा दुप्पट तुला त्रास मिळेल आणि तुला इतका त्रास मिळेल ज्याची तू कधी कल्पनाही करू शकणार नाहीस. होय प्रिय भक्ता, लक्षात ठेव, जसे तुझे कर्म असतील तसे तुझे जीवन असतील. म्हणून कोणाच्या आत्म्याला त्रास देऊ नको, कारण तो आत्मा मी प्रत्येकाच्या जीवनात भरलेला असतो आणि त्या आत्म्याला जर तू त्रास देतील तर लक्षात ठेव की तुझ्या आयुष्यात काहीतरी घाण घटना नक्कीच घडेल आणि त्या घटनेमुळे तू रडून आयुष्यात प्रत्यक्ष हार मानशील. हो माझ्या प्रिय भक्ता, मी तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक वेळ तुझी आहे. फक्त बेहू नको, माझ्या प्रत्येक शक्तींवरती विश्वास ठेव आणि म्हण, देव धन्यवाद, मला प्रत्येक वेळी प्रत्यक्ष तुम्ही साथ दिलेली आहे. देव देव म्हणतात, प्रिय भक्ता, होय, येणाऱ्या काळात आता तुझे सर्व काही बदलणार आहे आणि तुझा काळ इतका चांगला होईल ज्याची तू कधी कल्पनाही केलेला नसशील. इतके चांगले तुझा काळ येणार आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझी देवी शक्ती तुझ्या पाठीशी आहे यावरतीही विश्वास ठेव की देव तुझ्या जीवनात काहीतरी अद्भुत करण्याचा प्रयत्न करत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव, जेव्हा तू कोणासाठी केव्हा तरी काहीतरी चांगले करत असतो तेव्हा तुझे न कळत कोठे ना कोठे त्याहून दुप्पट चांगले होतच असते. फक्त तुला ठेवावा लागतो ते म्हणजे फक्त आणि फक्त विश्वास. हिऱ्यांमुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते तशी कर्मांमुळे माणसांची किंमत वाढते. त्यामुळे कर्म चांगले ठेवा, कोणाला दुखवू नका, कारण जर तुम्ही कोणाला लक्षात ठेवा, देव म्हणतात, जीवन बदलण्यासाठी मी प्रत्येकाला वेळ देतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही, हे जरूर लक्षात असू द्या.
प्रिय भक्तांनो, एक गोष्ट
आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूक असतात. फरक एवढाच असतो, आरशात सगळे दिसते आणि हृदयात फक्त आपल्या जवळचे दिसत असतात. त्यामुळे वेळ बदलण्यासाठी प्रत्यक्ष जर मी तुम्हाला वेळ दिलेली असेल तर त्या वेळेचे सोने करा. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते, मृत्यूपेक्षा जास्त श्वासाला किंमत असते. पण या जगात नाते तर सगळंच जोडतात, पण त्या नात्यांपेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते आणि सर्वात महत्त्वाचे माणुसकीला देवांपाशी किंमत असते. ही गोष्ट लक्षात असू द्या. जसे तुम्ही माणुसकी चांगली ठेवाल तर देवांपाशी तुमच्यासाठी प्रत्यक्ष किंमत आहे. अनुभवाने एक गोष्ट प्रत्येकाला एक गोष्टीचे शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका. नियती सर्व काही हिशोब घेईल आणि प्रत्यक्ष सर्व काही बघून घेईल. तुम्ही हिशोब करू नका, कारण हा प्रत्यक्ष हिशोब करण्यासाठी नियती बघून घेईल. जर कोणी वाईट कर्म केले असेल तर त्याच्या कर्माचे फळ त्याला नक्कीच मिळत असतात. फक्त त्यासाठी तुम्हाला ठेवावा लागतो तो म्हणजे संयम. देव म्हणतात, संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. लक्षात ठेवा, पुस्तके आणि चांगले माणसं लगेच कळत नाही, त्यांना वाचावं लागतं, त्यांना पाहावं लागतं, त्यांचे अनुभव घ्यावं लागतात. जीवनात चांगल्या माणसांना कधी शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला नक्कीच शोधत येईल. असे नाही तर स्वतःहून देव तुम्हाला शोधत येतील. दगडात एक कमतरता आहे की तो कधी वितळत नाही, पण एक चांगलेपणा आहे की तो कधी बदलत नाही. बनायचेच असेल तर दगडासारखे बना, कारण त्यात एवढी कमतरता आणि एवढे चांगुलपणा आहे ज्याची अपेक्षा तुम्हाला नसेल. मातीत पेरणं, मातीत उगवणं, मातीत जगणं, मातीत जाणं म्हणजेच मरणं. खेळ सारा मातीचा तरी माणसांना जमंद प्रत्यक्ष घमंड कोणत्या जातीचा. लक्षात ठेवा, जीवनात खरे बोलून मन दुखवलं तरी चालेल, पण खोटं बोलून मात्र प्रत्यक्ष आनंद देण्याचा कोणाला कधी प्रयत्न करू नका, कारण त्यांचं आयुष्य असतं फक्त तुमच्या विश्वासांवर. आणि जर तुम्ही प्रत्यक्ष एखाद्याला खोटे बोलाल तर ते प्रत्यक्ष सर्वात वाईट कर्म झाले. देव म्हणतात, हिंमत ठेव आणि पुढे जा. टोमणे तर देवाला सुद्धा सहन करावे लागतात. प्रत्यक्ष तू तर एक मनुष्य आहेस, तुला तर करावेच लागतील. लक्षात ठेव, तुला टोमणे आणि प्रत्यक्ष नकार मिळेलच, फक्त मागे सरू नको. जो या जीवनात मागे सरतो तो सर्वात मागे जातो आणि जो पुढे चालत राहतो तो जीवनात पुढे जात असतो. लोक म्हणतात, कधी कधी म्हणतात प्रत्यक्ष जगलो वाचलो तर पुन्हा भेटू, पण एक खऱ्या मित्रानं किती सुंदर म्हटलं की भेटत राहिलो तर आनंद आनंदानं जगू. लक्षात ठेवा, ज्याच प्रकारे तुम्ही व्यक्तींना भेटत राहिला तर तुमच्या जीवनात आनंद येईल. समोरच्याने कितीही राग केला तरी त्याचे हृदय प्रेमाने जिंकाचे सामर्थ्य ठेवा. राग तर प्रत्येक व्यक्ती करतो, पण जो रोग प्रत्यक्ष आणि राग असूनसुद्धा त्या रागावर आवर घालतो तो जीवनात पुढे सरकतो. त्यामुळे तुमच्या रागाला आवर घाला आणि जीवनात सर्व अशक्य गोष्टी शक्य करा. जगात अशक्य असं काहीच नाही, कारण आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करा आणि आयुष्यात पुढे चला. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, कोणी माझं वाईट करते हे त्याचं कर्म, पण मी कोणाचे वाईट करणार नाही हा माझा धर्म. असे प्रत्यक्ष आयुष्यात राहा आणि पहा देव किती तुम्हाला साथ देईल. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे तुम्हाला जावेच लागेल. लक्षात ठेवा, जितकी तुमची परिस्थिती प्रत्यक्ष वाईट असते तितकेच तुमची येणारी परिस्थिती चांगली असते. प्रिय भक्ता, विश्वास ठेव, लक्षात ठेव, वाणी आणि पाणी जपून वापर. वाणीमुळे तुझा वर्तमान व पाण्यामुळे तुझा भविष्यकाळ सुरक्षित राहील आणि हे दोघे देखील खूप आहे, म्हणून तू कसेही वापरला तर याचे भोग तुला भोगावे लागेल. लक्षात ठेवा, साप घरावर दिसला की लोक त्याला दगडाने मारतात, पण तोच साप जर शिवपिंडांवर दिसला तर त्याला दूध पाजतात. तात्पर्य, लोक सन्मान तुमचा नाही तर तुम्ही स्थानावर ज्या आहेत, म्हणजेच तुम्ही जे काम करत आहात त्या कामाचा सन्मान करत असतात. लोक प्रत्यक्ष तुमचा सन्मान करत नसतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, काळजी करू नको, कारण जीवनामध्ये नेहमी सल्ल्याची गरज नसते. प्रत्यक्ष कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते आणि लवकरच ते हृदय मी तुला देईल. लक्षात ठेव, जगण्याच्या धावपळीत कितीही जोरात धावायचं असेल तर धावा किंवा जोरात चला, पण नेहमी एका गोष्टीचे भान ठेवा की आपल्यात आणि आपल्या जवळच्या माणसात जास्त अंतर पडता कामा नये. कारण आयुष्याच्या एखाद्या वळणावर ज्यांची गरज त्यांची गरज भासली तर तुमचा आवाज त्यांच्या कानापर्यंत आणि मनापर्यंत पोहोचलेला हवा. माझ्या प्रिय भक्ता, होय, मी तुझ्याकडे येऊन तुझ्याशी संवाद साधत आहे आणि हा संवाद तुझ्या जीवनात एक देवी चमत्कार करेल. शब्द अंतरीचे असतात, दोष मात्र जिभेला लागतो, पण स्वतःचे असते जुराबे मात्र इतरांसाठी लागतात. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी खरी नाती असतात की जी एकमेकांच्या वेदना प्रत्यक्ष जाणवतात. देव म्हणतात, लक्षात ठेव, उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जर जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैन पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच प्रत्यक्ष देव म्हणतात, मला समजत नाही सजियापासून इतका द्वेष आणि प्रत्यक्ष दगडाबद्दल इतका प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजले तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून बघ आणि प्रत्यक्ष जीवनात पुढे चल. देव म्हणतो, वाईट वेळ आल्यावर कधी खचू नको आणि चांगले दिवस आल्यावर घमंड करू नको, कारण दोन्हीही दिवस जाण्यासाठी येत असतात. आणि जर तुला सुखाचे दिवस टिकवून ठेवावे लागतील तर तुला चांगल्या पद्धतीने जगावे लागेल. हो, जर तुला याबद्दल कळत नसेल की कशा प्रकारे जगावे लागेल तर आत्ताच कमेंट करा प्रिय भक्तांनो की सुखाचे दिवस जास्त दिवस टिकवण्यासाठी काय करावे लागते, कोणते त्यासाठी कार्य, कशा प्रकारे मनस्थिती, कशा प्रकारे विचार, कशा प्रकारे सर्व साधना करावी लागते, हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा की आम्हाला याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ हवा आहे. आम्ही नक्कीच तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. फक्त एकदा कमेंट करा की तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच कमेंट करा, हां आम्हाला तो व्हिडिओ हवा आहे. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, प्रिय भक्ता, चांगले विचार ठेव, चांगले प्रत्यक्ष विश्वास तुझ्यावर प्रत्येकजण ठेवील. देव म्हणतात, लक्षात ठेव, मी आहे म्हणून सगळे आहे, याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे, हा विचार ठेव. आयुष्यात कधीच एकटा पडणार नाहीस. कोण प्रिय भक्ता, भूक आहे तेवढी खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याशी भूक भागवणे ही संस्कृती आणि प्रत्यक्ष ही संस्कृती देवाला आवडते.
अशा व्यक्तींची
तात्काळ मदत करत असतात. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात, आज मी तुम्हाला संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. जर तुम्ही आजचा हा देवी स्वरूपी संदेश इतका वेळ देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला असाल तर आत्ताच कमेंट करा, हो आम्ही देवांसाठी आमचा किमतीचा वेळ दिलेला आहे. ज्यांच्यासोबत हसता येते अशी प्रत्यक्ष बरीच माणसे तुम्हाला जीवनात असतात, पण ज्याच्या समोर मन मोकळे रडता येते असा एकदाच कोणीतरी असतो आणि तोच तुमच्या जीवापलीकडे जपतो. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, ज्याला सोबत राहायचं आहे तो तुमच्या हजारो चुका माफ करेल, पण ज्याला सोडून जायचे आहे तो तुमची चूक प्रत्यक्ष नसताना पण सोडून जाईल. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव की माझी देवी स्वरूपी शक्ती तुझ्यासोबत आहे आणि आज मी तुझ्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय आणि येणाऱ्या काळात तुझ्यासोबत काहीतरी अद्भुत आणि चांगले घडणार आहे.
यावरती विश्वास ठेव की माझी देवी शक्ती आता लवकरच तुला मदत करेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता हो, येणारा प्रत्येक वादळ तुझ्या आयुष्यात काही ना काही चमत्कार करण्यासाठी येत असतो. येणारी प्रत्येक वादळे तुला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात, तर तू काय आहेस याची जाणीव करून देण्यासाठी येत असतात. ज्या गोष्टी निसर्गाने घडवलेल्या असतात त्यांना प्रत्यक्ष कृत्रिम सौंदर्याने कधी उठाव येत नसतो, लक्षात ठेवा. आणि जी गोष्ट प्रत्यक्ष देवानी घडवलेली असते ती प्रत्यक्ष कितीही काळ त्याचा उठाव असतो. ज्या गोष्टी निसर्गाने, प्रिय भक्ता विश्वास ठेवू, जेव्हा सुख येईल तेव्हा अहंकार बाळगू नको. जेव्हा नख वाढतात तेव्हा आपण त्यांना कापून टाकतो. नख वाढली म्हणून बोट कापून टाकत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा तुमचा गैरसमज होतो तेव्हा तुमच्यातला अहंकार कापा, तुमच्यातल्या नात्याला अजिबात कापू नका, अन्यथा जीवनात अवघड परिस्थिती होऊन बसेल. जीवन जगायला पैसा पैसा जोडावा लागतो, परंतु जीवन सुंदर करायला चार माणसे जोडावी लागतात. जीवन नुसतेच प्रत्यक्ष जगून उपयोग नाही, तर ते सुंदर करणे प्रचंड जास्त महत्त्वाचे आहे. प्रिय भक्ता थांब, तुला आता मी सांगतो की कशा प्रकारे तुझ्या आयुष्यात यश तुझ्याकडे येत असते. तर हातावरील रेषांपेक्षा कपाळावरील घामात भविष्य शोधल्यात कपाळावर हात मारण्याची वेळ तुझ्यात येणार नाही, लक्षात ठेव. हातावर कोरलेल्या रेषा तर मी अशाच कोरलेल्या आहेत याचा अर्थ एक वेगळाच आहे. मात्र लक्षात ठेव, हातावर कोरलेल्या रेषेचा काहीही तुझ्या भविष्याशी संबंध नाही. आज मी तुझी ही सर्वात मोठा विचार बंद करून टाकतो की लक्षात ठेव, हातावरील कोरलेल्या रेषा यांचा वेगळा अर्थ आहे, असा नाही अर्थ जे की त्यांच्यावरून प्रत्यक्ष तुझे नशीब जोडले जाईल असे अजिबात नाही. फक्त आणि फक्त तुझ्या कपाळावरील घाम सांगू शकतो की तुझे भविष्य कसे असू शकणार आहे. आयुष्यात अडचणी येत असल्यास दुःखी होऊ नका, कारण प्रत्यक्ष कठोर भूमिका देव त्यांनाच देतो ज्यांना चांगल्या प्रत्यक्ष कलाकारांना दिल्या जातात. लक्षात ठेवा, तुम्हीही चांगले कलाकार आहात म्हणून देवांनी तुम्हाला कठोर भूमिका दिलेली आहे. या कठोर भूमिकेला एकदा पार करून पहा आणि पुन्हा पहा देव कशा प्रकारे तुम्हाला यश देतील. मनुष्य जितका आजाराने प्रत्यक्ष थकत नाही तो त्यापेक्षाही जास्त अतिविचाराने, अतिभूतकाळातील विचाराने थकून प्रत्यक्ष स्वतःला कमकुवत करतो. त्यामुळे तुमच्या मनातील अतिविचार काढून एक आयुष्याला एक सुंदर आकार द्या. देव म्हणतात काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला पूर्णत्व बदलून तुमच्या आयुष्याला जळवून टाकेल. लक्षात ठेवा, काळ कसाही असला तरीही मी तुमच्या सोबत आहे, कारण तुमच्या प्रत्येक भक्तांच्या सोबत माझे देवी आशीर्वाद आहेस. प्रिय भक्ता, तुझी वेळ तुला तुझ्या हातातच असते तर फक्त प्रत्यक्ष घड्याळाकडे बघून वेळ बदलत नसते. हो, मी तुला सांगतोय, मनुष्याने समुद्राप्रमाणे असावं. भरतीचा माज नाही आणि ओहोटीचा लाज नाही, तरीही अथांग प्रत्यक्ष म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या ज्या काही वाईट सवयी आहेत त्या वाईट सवयी याच काळात बदलून टाक.
देव
अन्यथा लक्षात ठेव, जर तुझ्या वाईट सवयी तू वेळेत बदलल्या नाही तर त्याच वाईट सवयी तुझा वेळ पूर्णत्व बदलून टाकतील आणि अशा प्रकारे खराब करतील ज्याची तुला कल्पनाही नाही. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलते, मुळ्या नाही. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात, विश्वास ठेव की मेहनत करून यश मिळत नाही हे शक्यच नाही. कारण तुझ्यासाठी जे तुला योग्य आहे ते मी तुझ्यासाठी प्रत्यक्ष त्याची निवड केलेली आहे. त्यामुळे असे समजून घेऊ नको की तुझ्या आयुष्यात काय मी प्रत्यक्ष विचार केलेला आहे हे फक्त मलाच माहिती आहे. फक्त चांगल्या कर्माने कार्य करत चल. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नको, कारण माणसाने तुला काय बोलतात यावर त्यांची पात्रता कळते, तुझी नाही. लक्षात ठेव, कोणताही कार्य करण्यापूर्वी क्षणभर प्रत्यक्ष थांब, त्याच्या प्रत्यक्ष परिणामाबद्दल विचार कर, त्यानंतर सुरुवात कर. कारण प्रत्येक कार्य करण्या अगोदर त्याबद्दल योजना राखाव्या लागतातच. लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सर्वात जास्त योजना कराव्या लागतील, तेव्हाच तुम्हाला चांगले यश प्राप्त होईल. आणि जर तुम्ही चांगल्या योजना करणार नाही तर यश तुम्हाला प्राप्त होणार नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य आनंदी जाईल आणि आयुष्य आनंदी आहे हा विश्वास ठेवा. आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होत जाईल. देव म्हणतात, प्रिय भक्ता थांब, कोणाच्या सावलीखाली उभा राहिल्याने तुझी सावली निर्माण होईल असे तुला वाटत असेल तर तू चुकीचा आहेस. फक्त लक्षात ठेव, जर तुला तुझी स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर तुला स्वतःला त्या चमकत्या उन्हात प्रत्यक्ष उन्हाचे चटके खात थांबावे लागतील. हो, जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समज चांगल्या कर्मांचे फळ आहे आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समज चांगले कर्म करण्याची वेळ आलेली आहे. विश्वास ठेव, मानवी नाते जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा वाढतो. माझ्या प्रिय भक्ता, होय, आता येणारा काळ तुझ्या आयुष्यात इतक्या आनंदाने येईल ज्याची तू कधी कल्पनाही करू शकणार नाहीस. तुझ्या आयुष्यात कासवाच्या गतीने का होईना रोज थोडी थोडी प्रगती करत चल, कारण आयुष्यात प्रत्यक्ष प्रगती केल्याने तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वाईट क्षण निघून जातो. तुझ्या नियतीचे मालक बन, पण परिस्थितीचा गुलाम बनू नको. जर परिस्थितीचा गुलाम बनून राहशील तर परिस्थिती तुला प्रत्यक्ष सर्वात जास्त कार्य करण्यास भाग पाडेल. त्यामुळे तुझ्या परिस्थितीचा गुलाम न बनता प्रत्यक्ष तुझ्या नियतीचा मालक बन. माझ्या प्रिय भक्ता, होय, मी तुला सांगतोय की तुझ्यासाठी येणारा काळ सर्वात चांगला आणि लाभदायक ठरणार आहे. फक्त विश्वास ठेव की मी काहीतरी आता अद्भुत तुझ्या जीवनात करणार आहे. विश्वासाने एकदा नामस्मरण कर आणि म्हण, हो देव, मला तुमच्या शक्तींवरती विश्वास आहे. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही देखील आजचा हा देवांचा देवी स्वरूपी संदेश इतका वेळ देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला असाल तर आत्ताच कमेंट करा, हो, आम्ही देवांचा संदेश पूर्ण वेळ देऊन ऐकण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूया असंच एका नवीन देवी संदेशाद्वारे. एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांगलं.